वारकऱ्यांचा कार्यक्रम घेतला होता, त्याचा जे वस्त्रदानाचा कार्यक्रम होता तेव्हा मी इथे आले होते आणि तेव्हा बहुतेक माझी पहिलीच वेळ होती की मी इथे आले होते. आणि त्याच्यानंतर रक्षाबंधनलाही आमंत्रण होतं, पण काही कारणास्तव तुम्हाला यायला जमलं नाही, तुम्हाला असं काहीतरी दुर्घटना घडली होती त्याच्यामुळे आले नाही. पण मग असं होतं की आपण अंजनी फाउंडेशनच्या माध्यमातून होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण घेत असतो, तर आपण फापाळे शिवारला देऊयात. त्यानिमित्ताने तुम्ही सगळ्या महिला एकत्र आल्या. अंजनी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण बरेच उपक्रम तालुक्यामध्ये घेत असतो अतुलदादांच्या माध्यमातून, आणि त्याच्यामध्ये उद्देश हाच आहे की महिलांनी एकत्र आलं पाहिजे, आनंद घेतला पाहिजे. महिलांच्या काही अडीअडचणी असतील, आता बऱ्याच जणांना काही कागदपत्रांच्या अडचणी येतात किंवा आपल्या आजूबाजूला काही अडचणी असतील किंवा रक्षाबंधनच्या कार्यक्रमाचाही तोच उद्देश आहे की तुम्ही अतुलदादांच्या जवळ आलं पाहिजे, जेणेकरून एखादी अडचण तुम्हाला आली तर तुम्हाला कोणाकडे जावं असा प्रश्न न पडता हक्काने तुम्ही येऊन ती कामं सांगितली पाहिजेत आणि एक महिलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. त्यामुळे आम्ही अंजनी फाउंडेशनच्या माध्यमातून अतुलदादांच्या माध्यमातून काम करतोय. हा कार्यक्रम मंगेश दादा घेत आहेत, त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम घेतलेले आहेत आणि उद्देश एकच आहे की तुम्ही सगळ्यांनी हसून हसून मोकळं झालं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये कोण काय करतंय आणि कोण, म्हणजे तिथे बसून हसणं खूप सोपं आहे, पण इथे उभं राहणं आणि ते करणं, म्हणजे आपण जेव्हा होम मिनिस्टर सुद्धा बघतो तेव्हा आपल्याला बसल्या बसल्या आपल्याला खूप सुचत असतं, अरे हिने असं करायला पाहिजे होतं, अरे हिने तसं केलं असतं. पण जे माणूस इथे उभं राहतं ते थरथर कापून कापून अर्धा लुटपुट झालेलं असतं आणि काय करते मी हे सुचतही नसतं. पण याच्यामुळेच एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि आपण एकत्र आल्यानंतर अशा उत्सवाच्या निमित्ताने एकत्र आल्यानंतर असे कार्यक्रम घेतल्यानंतर आनंदही द्विगुणित होतो आणि आपल्यामध्ये एक बांधिलकी पण वाढते. आणि त्याचा हा सगळा उद्देश आम्ही गणेशोत्सवाच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतोय. तुम्ही सगळ्यांनी इथं आम्हाला बोलवलं, मान सन्मान केला, मी बेनके परिवाराच्या वतीने तुमच्या सगळ्यांचा आभार मानते. तुम्हाला सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि इथून मागच्याही काळामध्ये तुम्ही बेनके साहेबांवरती भरभरून प्रेम केलेलं आहे, असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद अतुलदादांच्या आणि आमच्याही पाठीशी नक्कीच राहील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांच्या सुविध पत्नी अ, गौरीताई गौरीताई काय सांगाल की तुम्ही आज तालुक्यामध्ये अतुलदादा युवा मंच आणि तुमच्या उजय फाउंडेशनच्या वतीने जे कार्यक्रम घेत आहे, तर महिलांचा उत्साह पाहता तुम्हाला कसं म्हणजे प्रतिसाद महिलांकडून मिळतो आहे?
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला खरं तर महिलांचा उत्साह खूपच आहे आणि अंजनी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जेव्हा होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेतो तर याच्यामध्ये एकच उद्देश असतो की महिलांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र येऊन एक आनंद लुटला पाहिजे आणि महिलांमध्ये एक आत्मविश्वास वाढला पाहिजे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो आमचा उद्देश आहे हा खरंच सफल होताना दिसतो. आणि या उत्सवाच्या निमित्ताने जेव्हा महिला होम मिनिस्टरचा कार्यक्रम खेळण्यासाठी एकत्र येतात त्यांच्यामधले आपोआपच आपुलकी, प्रेम ह्या गोष्टी सुद्धा वाढलेल्या जाणवतात आणि समोर स्टेजवर येऊन त्यांना ज्या गोष्टी करायला लागतात त्याच्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही वाढलेला दिसतो. त्याच्यामुळे जो ज्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम तालुक्यामध्ये राबवतोय तो उद्देश खरंच सफल झाल्यासारखा या निमित्ताने वाटतो.
आणि एक काय सांगायचं एक सांगा की अतुलदादांच्या वतीनं किंवा फाउंडेशनच्या वतीनं विविध कार्यक्रम आपल्या आपल्या तालुक्यामध्ये तुम्ही अ, राबवताय, याबद्दल तो जरा थोडक्यात माहिती देशाल का?
अंजनी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण महिलांसाठी पेपर बॅगचा सुद्धा एक प्रकल्प राबवतो, ज्याच्यामध्ये महिला घरबसल्या पेपर बॅग बनवतात आणि त्यांना एक रोजगाराचं साधन उपलब्ध होतं. त्यामुळे अतुलदादांच्या या संकल्पनेतून आपण जेव्हा हा उपक्रम सुरुवातीला राबवला त्याच्यामध्ये महिला त्यांची रोजची बाकीची कामं करून सुद्धा सगळे घरगुती बसून एक महिन्याला पाच ते सहा हजार रुपये अधिकचा इन्कम याच्यातून कमवतात. आणि याच्यामध्ये जेव्हा आम्ही महिलांशी सुद्धा खूप बोललो त्या बऱ्याच महिलांनी इतके छान त्यांचे अनुभव सांगितले आणि याच्यामुळे खरंच एक समाधान वाटतं की आपल्यामुळे कोणाच्या तरी आयुष्याला हातभार लागतोय. म्हणजे काही महिलांनी सांगितलं की मी माझ्या नवऱ्याचं जे कर्ज होतं ते मी फेडलं, किंवा काही सांगतात की माझ्या मुलीला मला सोन्याचे डूल करायचे होते, ती माझी इच्छा या माध्यमातून पूर्ण झाली. म्हणजे असेच महिलांचे इतके सुंदर अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत की त्याच्यामुळे आम्हाला अजून प्रेरणा मिळते की चला आपल्यामुळे कोणाच्या तरी आयुष्यात हातभार लागत असेल आणि आनंद मिळत असेल तर याच्यासारखी समाधान देणारी दुसरी कुठलीच गोष्ट नाही.
भविष्यात तुम्ही अ, फा आपल्या फाउंडेशनच्या वतीनं विविध कार्यक्रम तालुक्यात घेणार?
चालूच आहे. म्हणजे आता गेले सात आठ वर्ष झाले फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यक्रम चालू आहेत आणि त्याच्यामध्ये उलट आम्ही वाढ करत चालू आहे. आता आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत तिथल्या मुलींना आम्ही आरोग्याची काळजी कशी घ्यायची आणि तिच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची असे आम्ही उपक्रम घेतो, ज्याच्यामध्ये मुलींना आम्ही शारीरिक त्यांच्या स्वच्छतेबद्दल माहिती देऊन आम्ही दर महिन्याला एक सॅनिटरी पॅडचं पॅकेट त्या मुलींसाठी फ्री देतोय, जेणेकरून त्या मुलींची स्वच्छता त्यांना ठेवण्यासाठी आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्यांनी या किशोरवयीन मुलींना मदत होईल. आणि हा उपक्रम सुद्धा आपला गेले एक सहा महिने संपूर्ण तालुक्यामध्ये चालू आहे की यांनी नक्कीच मुलींमध्ये एक आत्मविश्वासाची वाढ दिसली पाहिजे झाली.